सहा म्हणजे पुणे पुण्याचा घाट रायगड रत्नागिरी आ, मुंबई ठाणे पनवेल पालघर या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल्वे आहे जनावरं वाहून गेलेले आहेत म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावले त्यापैकी नऊ जण हे नांदेड बदले आहेत संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इतकी घटना का घडली त्या लोकांना बाहेर काढू शकलो नाही हे सध्या निश्चित मी पी माहिती घेतो राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेड अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास पाच सहा म्हणजे पुणे पुण्याचा घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेड अलर्ट आहे पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते वाहतुकीला अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवडत चाललेली आहे मी येईपर्यंत आता मी नांदेडला आलो पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हाय अलर्ट रेट दिलेला आहे पण असे कुठे फार गंभीर परिस्थिती ना, नांदेड वगळता कुठे फार नाहीये कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअल्टी झालेल्या आहेत जनावर वाहून गेलेले आहेत म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत त्यापैकी नऊ जण हे नांदेड बदले जात आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दा म्हणून माननीय मुख्यमंत्री मोदयांनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथे लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सोबत आहेत पुढे गेलेले आहेत कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं हलवायचो त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मी थोड्याच वेळामध्ये एक तासा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार पालकमंत्री अतुल सावे परिस्थिती अतुल सावे ते पण येतील कॅबिनेट होती अचानक सगळे घडलेलं आहे मला वाटत ते पण त्या ठिकाणी पण मी आलेलो आहे की लोकांचा आरोप आहे की मदत कार्य पोहोच नसल्यामुळे पाच ते सहा लोक ती माहिती मी आता घेतो काय असेल काय नाही मला माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा लोकांना काढू शकलो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावरच वाटत लेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्या ठिकाणी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे मला एकत्र भाग नाहीये पण सगळ्यांशी संपर्कामध्ये आम्ही होतो सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी वर्तव झाले धरण त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इतकी घटना का घडली का लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भात मी माहिती त्या ठिकाणी घेतो आणि ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो मला काहीच माहिती कोण काय करायला कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील काल आमदार इथेच होते मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळे हे अतिवृष्टी झालेली आहे गावांना गाडचे रस्ते बंद पडलेले होते अनेक ठिकाणी शेत्या वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल तर दाजिरात मी त्यांना भेटल्यावरच मला कळेल पण निश्चित शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत सर्व मर्ज आम्ही त्या ठिकाणी करू